नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अमित भानुशालीबद्दल थोडक्यात काही जाणून घेत आहोत. ठरलं तर मग मालिकेत अर्जुनची भूमिका अमित भानुशाली यांनी साकारलेली आहे. अमित अमराठी असला तरी गेल्या अनेक वर्षापासून तो मराठी सृष्टीशी जोडला गेला आहे. दिसायला देखणा आणि पिळदार शरीरयष्टीमुळे अमित प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडतो. फिटनेसची आवड असलेल्या अमितला घरी पाहुणे जरी आले तरी जिममध्ये जायचं मुळीच टाळत नाही. याचमुळे त्याला मराठी मालिकेचा नायक बनण्याची नामी संधी मिळाली. अमित हा मूळचा गुजरातचा, मात्र मुंबईत त्याचं शिक्षण झालं. 8 वर्षापूर्वी मराठमोळ्या श्रद्धाशी त्याचं लग्न झालं. तेव्हा त्याच्या घरी मराठी आणि gujarathi संस्कृतीची सांगड घातली जाते. श्रद्धा जेव्हा अमितच्या घरी दाखल झाली तेव्हा गुढीपाडवा हा पहिला सण तिने साजरा केला. तुला जे आवडेल ते तू कर अशी सासूने तिला मोकळीक दिली होती. त्यामुळे श्रद्धाला भानुशाली कुटुंबात आल्यावर मुळीच दडपण आलं नाही. करिअरच्या सुरुवातीला अमित मराठी मालिकांमधून काम करत होता. मन उधाण वाऱ्याचे, सासूबाई गेल्या चोरीला, घेतला वसा टाकू नको, स्वराज्य रक्षक संभाजी, धर्मयोद्धा गरुड अशा हिंदी मराठी मालिकांमध्ये तसेच gujarathi चित्रपटात झळकण्याची संधी त्याला मिळत गेली. मुख्य सहाय्यक भूमिका ते मराठी मालिकेचा नायक असा अमितचा प्रवास खूप उल्लेखनीय कामगिरी करणारा ठरला आहे. आयुष्यात अनेक चांगले वाईट प्रसंग आले, मात्र या प्रवासात श्रद्धाची त्याला खंबीर साथ मिळाली. आपल्या कठीण काळात श्रद्धाने मला खूप सपोर्ट केला असं अमित सांगतो. अमित रिअल लाईफमध्ये खूप बोलका आहे, मात्र मालिकेत त्याने साकारलेला अर्जुन खूप शांत आणि गंभीर आहे. त्यामुळे ही भूमिका निभावण्यासाठी त्याला खास कष्ट घ्यावे लागतात. त्याने साकारलेला अर्जुन सायलीला कधी आपलेसे करेल याचीच प्रेक्षक वाट पाहत आहेत. मराठी मालिकेतील अभिनेत्याच्या नावाचा गैरवापर, बनावट इन्स्टा अकाउंटवरून पैसे उकळण्याचा प्रयत्न. सध्या सायबर सुरक्षा ही आपल्यासाठी महत्त्वाची झालेली आहे. एका लोकप्रिय मराठी मालिकेतील मुख्य अभिनेत्यासोबत हा धक्कादायक प्रकार घडलाय. त्याचं खोटं इंस्टाग्राम अकाउंट बनवून लोकांकडून त्याच्या नावाने पैसे खोट्या डोनेशनचा डाव रचून लोकांना लुबाडण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. त्यामुळे सध्या यावरून चाहत्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. अभिनेत्यानं आपल्या अधिकृत मीडिया अकाउंटवरून याचा खुलासा करत लोकांना जागृत केलंय. आपण अनेकदा पाहतो की सेलिब्रिटींच्या प्रसिद्धीचा त्यांच्या नावाचा मोठ्या प्रमाणात गैरवापर होताना दिसतो. त्यांचे फोटो वापरून फेक अकाउंट क्रिएट करून काही लोक त्यांच्या नावाने अकाउंट उघडून अश्लील फोटोही शेअर करताना दिसतात. अशावेळी सेलिब्रिटींनी जागरूक राहणं फार गरजेचं असतं आणि त्याप्रकारे ते लोकांना आणि चाहत्यांना वेळोवेळी जागृत करतही असतात. स्टार प्रवाह वाहिनीवरील सध्या सुरू असलेली लोकप्रिय marathi malika ठरलं तर मगमधील अभिनेता अमित भानुशाली याच्यासोबत हा धक्कादायक प्रकार घडला. त्याचा चाहता वर्ग मोठा आहे. गेली अनेक वर्ष तो मराठी मालिकांमध्ये काम करतोय. 2009 साली आलेल्या स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका मन उधाण वाऱ्याचे मध्ये तो दिसला होता. स्वराज्य जननी जिजामाता या सोनी मराठी वाहिनीवरील मालिकेत तो झळकला होता. त्यानं अनेक मराठी चित्रपटांमधून भूमिका साकारलेल्या आहेत.
सध्या सायबर गुन्ह्यात बरीच वाढ होताना दिसते. त्यातून सामान्यांपासून कलाकारांपर्यंत या जाळ्यात अनेकजण अडकताना दिसतात. हाही त्यातलाच एक डोळ्यात अंजन घालणारा प्रकार म्हणता येईल. अमितच्या नावानं एक छोटं फॅनपेज तयार करण्यात आलं आणि त्या अकाउंटवर खोट्या डोनेशनच्या नावाखाली पैसे मागणी सुरू झाली. अभिनेत्याला हा प्रकार अजिबात माहीत नव्हता. परंतु याची भनक लागल्यानंतर त्याने आपल्या अकाउंटवरून त्वरित चाहत्यांना जागरूक करत घडल्या प्रकाराकडे त्याने लक्ष वेधलं. यावेळी अमितने एक स्क्रीनशॉट शेअर केला. हा फोटो शेअर करत त्यांनी ठळकपणे लिहिलं की, मला या डोनेशनबद्दल काहीच माहीत नाही. कृपया कोणीही पैसे पाठवू नका. सावधान राहा. हे अकाउंट माझं नाहीये. सध्या ठरलं तर मग मालिकेचे 400 भाग पूर्ण झालेले आहेत. या मालिकेची सध्या बरीच क्रेज आहे. जुई गडकरी आणि Amit Bhanushali यांची जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. या भूमिकेसाठी Amit Bhanushali याचं अभिनंदन आणि पुढील प्रवासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.